ढोराळे येथे अतिवृष्टीचा कहर, मुलाला वाचवण्यासाठी म्हशीने दिला जीव, शेतकऱ्याचं दुहेरी नुकसान. बार्शी तालुक्यातील ढोराळे गावात अतिवृष्टीने थैमान घातले असून पावसाने पिकांचे आणि पशुधनाचे असे दुहेरी नुकसान झाल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. ढोराळे गावातील शेतकरी सत्यवान नागनाथ साठे यांच्या दोन जनावरांचा नदीच्या प्रवाहामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. आपल्या पिलाला वाचवण्यासाठी म्हशीने जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी घेतली, मात्र दुर्दैवाने तिचाही जीव गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सत्यवान साठे यांच्या पत्नी आज नेहमीप्रमाणे गट नंबर 1 मधील गावठाण हद्दीत नदीपात्राजवळ जनावरे चरण्यासाठी घेऊन गेल्या होत्या. अतिवृष्टीमुळे नदीला मोठा पूर आला होता. त्याचवेळी त्यांचा 2 वर्षाचा रेडा पाणी पिण्यासाठी नदीजवळ गेला आणि पाण्याचा प्रचंड प्रवाह असल्याने तो वाहत गेला. आपल्या पिलाला पाण्यात वाहून जाताना पाहून त्याची आई असलेल्या 8 महिन्याच्या गाभण म्हशीने क्षणाचाही विलंब न लावता त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. जीव धोक्यात घालून रेड्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना प्रवाहात आलेल्या कचरा आणि चिल्लारीच्या झाडामुळे म्हैस बंधाऱ्याच्या गेटमध्ये अडकली, त्यातच तिचाही दुर्दैवी अंत झाला. या घटनेने सत्यवान साठे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यावर्षी अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे आणि त्यातच पशुधनाची हानी झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. शेतकऱ्याने या नुकसानीची तत्काळ दखल घेऊन योग्य ती मदत करावी अशी मागणी यावेळी केली आहे.
आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 ते 2च्या दरम्यान श्री सत्यवान साठे यांची गुरे चरण्यासाठी नदी काठाला आले असताना नदीच्या पाण्याला प्रचंड असा वेग होता. त्या प्रवाहात एक पंढरपुरी जातीची 8 महिने गाभण असलेली म्हैस आणि 2 वर्ष वयाचा रेडा पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत आले आणि बंधाऱ्यामध्ये अडकून ते मृत पावलेले आहेत. त्यानंतर आम्ही श्री कादे डॉक्टर यांना संपर्क केला. तहसील कार्यालय बार्शी आणि श्री देशमुख तलाठी साहेब यांना संपर्क करून विनंती केल्यानंतर ते या ठिकाणी आले आणि श्री कादे डॉक्टर साहेब यांनी म्हशीचा आणि रेड्याचं दोन्हीचं पोस्टमार्टम करून योग्य तो रिपोर्ट त्यांनी दिलेला आहे. माझी प्रशासनाला, आपत्ती व्यवस्थापनाला विनंती आहे की अतिशय कष्टाळू आणि गरीब शेतकरी आहेत, त्यांचं प्रचंड असं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण योग्य ती कारवाई करून त्यांना नुकसान भरपाई करून त्यांच्या कुटुंबांना मदत करावी ही ग्रामपंचायत ढोराळेच्या वतीने नम्र विनंती. धन्यवाद.